आई म्हणते की ह्याचा पदर खूप चांगला आहे, तर आता ओपन करून बघूया. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं तुम्हाला माहीतच आहे, आई बाबा आहेत आता आणि रोज सकाळी ते वॉकला वगैरे जातात आणि मग माझा पण प्रयत्न असतो की त्यांच्यासोबत वॉकला वगैरे जावं, कारण की तुम्हाला माहितीच आहे मी जिमला जायचे, पण गेले काही दिवसांपासून माझं सगळं म्हणजे एक्सरसाइज वगैरे सगळं बंद आहे, जिम बंद आहे. आणि जिम बंद केल्यानंतर लगेचच म्हणजे दिसूनच येतं ते, आत्ता पण चेहरा एकदम चबी वगैरे झालेला आहे. I know it, वजन थोडंसं वाढलेलं आहे ते सुद्धा मला माहिती आहे. तर बघूया आता परत एकदा मला back to my old routine जायचं आहे जिम वगैरे. पण त्याच्या आधी मी आता असा विचार केला की आई बाबा इथे आहेत तर तोपर्यंत त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त टाईम स्पेंड करायचा आणि सकाळी ते वॉकला जातात तर त्यांच्यासोबतच मग वॉकला वगैरे जायचं. तर आज सकाळी गेले होते वॉकला आणि मस्त त्यांना इकडे फिरवून आणलं. रोज वेगवेगळ्या एरियामध्ये आम्ही वॉकला जातो, जेणेकरून त्यांना पण असं इथला सगळा एरिया दाखवता येतो मला आणि एक्सरसाइज पण होऊन जातो. त्याच्यानंतर माझं सगळं आवरलं वगैरे, मुलांची शाळा, सो मुलांचं पहिलं आवरलं सकाळी सकाळी, त्यानंतर त्यांना स्कूलला ड्रॉप केलं आणि मग वॉकला गेलो. सो असं होत आहे थोडंसं, तोपर्यंत ऊन खूप झालं. बट एनिवेज आजचा video मी आता स्टार्ट करते. जस्ट आता इथे बॅकयार्डमध्ये आले होते, थोडंसं हे काही गोष्टी वाळत घालायच्या होत्या, म्हणजे शूज वगैरे वॉश केले होते मुलांचे, तर ते म्हणलं कडक उन्हामध्ये आता इथे वाळून जातील म्हणून इथे आले होते बॅकयार्डमध्ये. तर म्हणलं चलो video पण स्टार्ट करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर आईनी काय काय वस्तू वगैरे आणल्या आहेत, कपडे, साडी, साड्या वगैरे ते आणलेलं आहे, तर ते सगळं शेअर करेनच या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आजचा दिवस कसा आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी पण शेअर करेन. So let's start today's video. आईने ऑलरेडी स्वयंपाक चालू केलेला आहे, ऑलरेडी किचनचा ताबा तिने घेतलेला आहे. आजची भाजी कुठली आहे ग?
श्रावण घेवडा.
आजची भाजी आहे श्रावण घेवड्याची भाजी. आई आली आहे तर वेगवेगळ्या भाज्या ट्राय केल्या जातात. नंतर मी जनरली काय करते की ज्या सोप्या असतात, ज्या फार अशा निवडायला लागणार नाहीत, म्हणजे निवडण्याच्या भाज्या पण मी आणते, शेपू आणते, मेथी आणते, पण फार क्वचित आणते. पण आता आई आहे तर आईला एकदम उत्साह असतो, सगळ्या भाज्या ती व्यवस्थित निवडून वगैरे ठेवते आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्या ट्राय सुद्धा करते. सो आज बनवली आहे आईने श्रावण घेवड्याची भाजी आणि त्याच्यासोबत आम्ही करणार आहोत लंचला भाकरी. वरण भाताचा कुकर लावणार आहे, म्हणजे ऍक्च्युली दही भात करायचं ठरलं ना आई आपलं.
हा, आज दहीभात आणि फोडणी.
हा दही भात करू, कारण की कालच आमटी बनवली होती, सो काहीतरी थोडंसं चेंज. तू काय म्हणले, दही भात आणि
फोडणी घालायची दही भाताला,
हा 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 दही भाताला फोडणी घालायची म्हणते मी, चुकून आमटीच माझ्या डोक्यात.
दही गुत्ती.
तर आता ते करून घ्यायचं आहे. भाजी फोडणीला टाकली आहे, भाकऱ्या मी आता करून घेणार. आणि झालं, मग स्वयंपाक रेडी होऊन जाणार. आई, दोड ह्याची श्रावण घेवड्याची भाजी नॉर्मल प्रमाणेच केलीस ना, म्हणजे का एकदम सिम्पल अशी.
हो, नॉर्मल, एकदम नॉर्मल, सिम्पल.
<laughs> पटकन थोड्या भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता म्हणलं की जे काही सामान आई घेऊन आलेली आहे भारतातून त्यातलं म्हणजे खाण्यापिण्याचं तर ते तुम्ही बघितलंच आहे. शिवाय खूप जणांना कपडे बघण्यात पण इंटरेस्ट असतो आणि नवीन स्टाईल म्हणा किंवा एखादी साडी असेल तर ती पण बघायला आवडते. सो मी या व्हिडिओमध्ये उरलेल्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या दाखवेन तुम्हाला. सगळ्यात आधी तर आईबाबांनी खूप सारी सिया शौर्यला म्हणजे बरीचशी मी म्हणेन खेळणी आणली होती. त्यातली सगळ्यात सुपरहिट जे खेळणं आहे ते मी तुम्हाला दाखवते, बॅट बॉल. america मध्ये ना क्रिकेट खेळण्याची एवढी पद्धत नाहीये आणि एवढा हा खेळ पण इथं प्रचलित नाहीये, तर त्यामुळे मग इथे बॅट बॉल वगैरे असं इझिली मिळत नाही, म्हणून भारतातून आईबाबांनी ही बॅट आणली आहे. आणि शौर्यनी बॅटने बॉल म्हणजे बॅट अशी मारून मारून हे बघा काय हाल केले दोन दिवसात, पण त्याला खूप जास्त आवडली बॅट बॉल आणि ही एन्जॉयड थरली. आणि त्यानंतर असे काय काय छोटे छोटेसे जे भारतामध्येच असे मिळतात ते वाले खेळणी आईबाबा घेऊन आले होते. सियानाला पण आणले, शौर्यला पण आणले. सो असे काय काय खेळणे होतात ते सगळे गोळा करत बसायला तर खूप वेळ जाईल माझा. सो हे दोन मला इथेच दिसले म्हणून मी दाखवले. त्यानंतर आईने आणलेले आहे असं हे केळीचं पान, हे खणाचं केळीचं पान आहे, तर कधी पण पूजेला पण वापरू शकतो, नैवेद्याचं ताट ह्याच्यावरती ठेवून छान नैवेद्य दाखवू शकतो. बरेचसे उपयोग आहेत ह्याचे. माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, त्याचा साईज जरा जास्त मोठा आहे. आत्ता जे आईने आणलंय ते बरोबर साईजचं आहे नैवेद्याच्या ताटासाठी स्पेशली. त्यानंतर पहिल्यांदा पटपट मुलांचे जे कपडे आहेत ते दाखवते. यावेळेस जास्त काही असं खूप जास्त सामान आणलं नाहीये. जसं मी म्हणलं की तिकडे सुद्धा आई होती न्यूयॉर्कला आणि इथे सुद्धा आहे, तर मग थोडं थोडं सामान सगळीकडे असंच आणलेलं आहे. छान असे हे होजियरीचे फ्रॉक आणलेले आहेत. आता इथे समर चालू आहे, मला माहिती आहे भारतामध्ये खूप धो धो पाऊस पडतोय, पण इथे अगदी कडक ऊन आहे. सो आत्तासाठी हे एकदम परफेक्ट आहे. सो हा एक असा फ्रॉक आणलेला आहे, खूप छान प्रिंट आहे, मला खूप आवडला आणि इथे खूप उपयोग सुद्धा होणार ह्याचा. त्याचबरोबर हा एक फ्रॉक आणलेला आहे घरी घालायला. हे सगळे म्हणजे असंच खेळण्यासाठी इथल्या इथे किंवा किंवा घरामध्ये दिवसभर घालण्यासाठी असे हे छान आहेत, दोन फ्रॉक मस्त आहेत एकदम. त्याच्यानंतर हा एक असा छानसा कॉटनचा फ्रॉक आणलेला आहे, हा बाहेर पण घालू शकतो, खूप छान आहे.
आणि स्लीवलेस आहे. आता इथे समर आहे तर खूप उपयोग होईल ह्याला. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं कापड आवडलं. ह्याला चिकनचं फॅब्रिक म्हणतात आणि खूप छान आहे, एकदम सिम्पल आहे, कलर एकदम एलिगंट आहे. तर तो सियानाला खूप जास्त आवडला बेसिकली फ्रॉक. त्याच्यानंतर हा एक माझ्यासाठी टॉप आणलेला आहे आणि बाबांनी सिलेक्ट केलेला आहे. तर हे बघा, असा टॉप आहे आणि सेम टॉप आम्हाला दोघींना बहिणींना आणलेला आहे. एक सियाना एक सियानाच येते तोंडात, एक सानिकासाठी आणि एक माझ्यासाठी असा. मला असे कलर्स आवडतातच, एकदम पीच कलर म्हणा किंवा असे पेस्टल कलर्स जे असतात ते मला खूप आवडतात. कॉलर आहे आणि बटन्स आहेत ह्याला पुढे आणि लॉंग स्लीव्स असे वाले. आईनी आणलेला आहे हा शौर्यासाठी छानसा असा शर्ट. आणि स्पेशली हे लक्षात ठेवलेलं आहे की ह्याच्यावरती बघा तुम्हाला स्कूटरचं वगैरे चित्र दिसेल. तर इंडियामध्ये खूप सर्रास अशा टू व्हीलर्स वगैरे दिसतात, तसं इथं दिसत नाहीत. सो जेव्हा केव्हा आम्ही व्हिडिओ कॉल वगैरे करतो तर तेव्हा इवन तिकडचे आजी आजोबा सुद्धा म्हणजे माझे सासू सासरे आणि आई बाबा म्हणजे असं टू व्हीलर वगैरे फोनवरती दाखवतात. सो त्यांना त्याचं खूप जास्त म्हणजे क्रेज आहे टू व्हीलर्स वगैरे. तर ते कायम म्हणतात आम्ही जेव्हा भारतात येऊ तेव्हा आम्हाला तुम्ही चक्कर मारा टू व्हीलरवर वगैरे, कारण की इथे नाही बघायला एवढं मिळत ना. तर म्हणून मग आईनी हा असा स्पेशल असा स्कूटर असणारा शर्ट आणलाय. किती सुंदर आहे आणि एकदम कॉटनचा आहे. तर मुलांना म्हणजे टोचणारं वगैरे असे कपडे ना मुलं घालून घेत नाहीत. आणि सध्या त्यांच्याकडे एथनिक वेअर म्हणजे जे आपले पारंपरिक जे इंडियन ड्रेस असतात तर ते खूप जास्त आहेत. तर म्हणून मग यावेळेस मी म्हणलं की आता जास्त नकाच आणू, हेच आणा. तरी सुद्धा आईला राहवलं नाही आणि तिने हा एक छानसा असा झब्बा आणलेला आहे शौर्यासाठी. आणि आता गणपतीच्या निमित्ताने वगैरे हे घालता येईल त्याला. आणि ही त्याच्या खालची पॅन्ट आहे व्हाईट कलरची सिम्पल. त्या गुलाबी फ्रॉक वरती म्हणून हा असा छानसा हेअर बो आणलेला आहे. क्लिप आहे म्हणजे बेसिकली सियानासाठी. पिंक ह्याच्यावरती मॅचिंग आहे. त्यानंतर हे ज्वेलरी आणलेली आहे आईनी गळ्यातलं वगैरे असं आहे. आणि त्याला आता गोंडा अटॅच करायचा आहे, तो त्यांनी असा सेपरेट दिलाय, तर तो आता अटॅच करेन मी. आणि ह्याच्याच वरचे मॅचिंग असे इयरिंग्स पण आहेत. तर हे असे झुमके आहेत आणि हे कलर जे आहेत ते सगळ्या ड्रेस किंवा साडीवरती खूप छान मॅच होतात, तर त्यामुळे ते एक बेस्ट आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते सियानासाठी आईने स्पेशली आणलेलं आहे. हे पण असं गळ्यातलं आहे, ठुशी टाईप आहे हे गळ्यातलं असं, हे बघा. आणि त्याच्याच वरती मॅचिंग हे इयरिंग्ज आहेत, हे वाले क्यूट आहेत एकदम, छोटेसे आहेत, सियानाच्यासाठी असे परफेक्ट आहेत. आणि गळ्यातलं पण एकदम छान आहे, मला खूप आवडलं ॲक्च्युली. एकदम सिम्पल आहे, साधं आहे, पण दिसायला किती सुंदर दिसतंय बघा. नंतर खूप सारी ज्वेलरी आहे ॲक्च्युली.
हे बघा, हे पण परत आईने सियानासाठीच आणलेलं आहे. हे चोकर असतं ना त्या टाईपमध्ये आहे. हे इयरिंग्ज आहेत, पण ह्याचे इयरिंग्ज जरासे मोठे आहेत, ते मला बरोबर होतील, एकदम परफेक्ट होतील. सियानाला कदाचित मोठे होतील थोडेसे, माहिती नाही ॲक्च्युली, आता जेव्हा ती घालेल हे इयरिंग्स तेव्हाच कळेल. त्यानंतर आईनी हा चोकर माझ्यासाठी आणलेला आहे. तर हे बघा, असा वाला, एक मिनिट दाखवते. बघा, हा असा आहे, असं तो व्यवस्थित असा जो साडी वगैरेचा जेव्हा लुक होईल ना तर त्याच्यावरती खूप सुंदर दिसणार. आत्ता कदाचित एवढं कळत नसेल कारण की टी शर्टवरती वगैरे एवढं उठून दिसत नाही, पण मला खूप आवडला, खूप छान आहे. आणि हे मधलं जे आहे ना ते खूप छान आहे दिसायला, माझ्याकडे असं नव्हतं. आणि त्यावरच ना मॅचिंग असे इयरिंग्ज आहेत. आईचं किचनमध्येच काहीतरी चालू होतं, तर मी म्हटलं तोपर्यंत मी video स्टार्ट करते, तू ये. तर ऑलमोस्ट आता ही ज्वेलरी सगळी दाखवून झाली, खूप छान आहे.
आवडली का पण?
पण यावेळेस तू भरपूर आणलीस आई ज्वेलरी.
चिवला थोडे आणले आणि तुला दोन आणले.
हा, सियाना एकदम खुश आहे.
हे छान आहे ना?
हे खूपच छान आहे.
हम्म.
हे ते टेम्पल ज्वेलरी सारखं आहे ना,
करेक्ट. हा, मला पण ते खूप आवडलं. फक्त त्याला ते आपल्याला नंतर हे लावावं लागेल.
दिलंय ना त्यांनी, हे दिलंय, हे फक्त लावायचंय आपल्याला.
हम्म. हा, तेच. ऍक्च्युली त्याचे झुमके पण खूप छान आहे.
हे एक असं घातलं आणि लॉंग मंगळसूत्र घातलं की मग काहीच दुसरं लागणार नाही, खूप छान दिसेल.
हम्म.
सियूला बांगड्या आणल्यात. सियानाला कोणी पण इंडियातनं फोन केला आणि विचारलं तुला,
तुला काय पाहिजे, तर सियाना म्हणते मला बांगडे आणा.
तिला बांगड्यांचं फार वेड आहे आणि असं ते घालायच्या बांगड्या आणि असं करायचं सारखं.
आवाज इथे काय जास्त बांगड्या घातल्या जात नाहीत ना, त्यामुळं ते त्याची जरा क्रेज आहे.
हा हा हा, क्रेज आहे आणि बघितलं पण जात नाही.
हा, बरोबर आहे.
पण हे बघा, अशावाला आणल्या ताईनी.
ते मी म्हणलं सगळ्या ह्याच्यावर मॅचिंग होतील.
हो, मल्टी कलर.
हम्म.
आणि ह्या मला खूप जास्त आवडल्या, या खूप सुंदर आहेत मोत्या.
मोत्याच्या आहेत. मी अम, म्हणजे जरा काहीतरी फंक्शनल घालायला म्हणून मी ते आणल्या.
हा हो,
आणि मला सर्वात आनंद काय झाला माहितीये का? आता खूप दिवसांनी अ, सियानाला मी बघितलं, पण करेक्ट तिच्या हाताला त्या इतक्या परफेक्ट आल्या.
आल्या. हो,
नाही तर काय होतं, कधीतरी मोठं होतं, कधीतरी छोटं होतं.
छोट होत. हो, नाही पण परफेक्ट आल्या.
हम्म.
इवन त्यांनी आणलेल्या पण एकदम परफेक्ट आल्या.
हा.
आणि काय ग ह्याच्यात? हा, आईने माझ्यासाठी हे टिकलीचं पाकिट आणलंय. जे काही आणलंय ते सगळं मी इथे घेऊनच आत्ता बसलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे, तर सियानाला हे काही माहिती नव्हतं, तर मी आईला फोनवरती सांगितलं होतं, आई तुला जमलं आणि जर मिळालं, इझिली अवेलेबल झालं तर हे घेऊन ये, कारण की माझ्या खूप लहानपणीच्या मेमरीज.
आता काय झालंय ते टिक टिकल्यांचं खूप आहे ना सध्या, त्यामुळे ह्याच एवढं आहे. पण तुमच्या लहानपणी आम्ही ह्याच ड्रॉइंग ड्रॉइंगच म्हणायचो त्याला.
आणि नंतर थोडंसं मोठं झाल्यावर आम्ही आमचं आमचंच पण लावून घ्यायचं. बापरे, सगळा राडा रपटा. बट अंबरच असायचं आमच्याकडे पण आज.
हो, अंबर ही कंपनीच असायची.
हो, आणि कंपनी अजूनही आहे. तर हे सियानाला दाखवलं, तिला इतकं आवडलं, इतकं आवडलं तिला, म्हणजे असं झालं काय असं पण मिळतं भारतात, असं झालं तिला. आणि ते तुम्ही आलताचं ते बघितलं, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्यानंतर जावई बापूंसाठी स्पेशल हा एक शर्ट आणलेला आहे आईबाबांनी आणि एकदम कॉटनचा आहे. आणि असे कपडे ना कॅलिफोर्नियामध्ये बीचला वगैरे आम्ही आता सारखं जातो तर तेव्हा असे कपडे खूप वापरले जातात. हा ऑफकोर्स ऑफिसला वगैरे घालून जाण्याचा नाहीच आहे, जनरली ते ऑफिसला टी शर्ट वगैरे जीन्स असंच घालून जातात. पण हा जो आहे तो असा व्हेकेशन वगैरेला जाण्यासाठी किंवा आम्ही सारखं बीचला वगैरे जातो तर अशा कपड्यांची खूप फॅशन असते आहे इथे आणि यूज केले जातात, तर त्यासाठी म्हणून स्पेशली तो आणलेला आहे शर्ट. आणि त्यानंतर काही साड्या आहेत. सगळ्यात स्पेशल साडी जी आहे ती ही आहे. हे माझ्या आजीने मला पाठवलंय. हे असं कमरेला लावायचं आणि ह्याच्यामध्ये मोबाईल ठेवायचा. असं काय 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 छोटं छोटं ती पाठवत असते. जी माझे सगळे व्हिडिओज बघते, सो आत्ताच म्हणते, म्हणजे ऑलरेडी फोनवर बोललीच आहे, पण thank you आजी परत एकदा. आणि ही आहे ती आजीची साडी आहे. तर तिचं तिची इच्छा की स्नेहा तू ही साडी आईला म्हणली, म्हणजे स्नेहाला दे ही साडी, ती नेसेल तरी कुठल्या तरी सणाला वगैरे. आता आजी एवढ्या जड साड्या वगैरे नेसत नाही, तर तिचं एकदम लाईट वेट साड्या वगैरेच नेसते ना कॉटनच्या, तर मग असं ती तिच्या
हम्म. हो, बरोबर आहे. तिला असं जड काठ वगैरे असेल तर ती नाही नेसत.
हम्म नाही आता नेसत, तर म्हणून मग ही एक साडी, तिची साडी तिने माझ्यासाठी पाठवली आहे. So it is very special. आणि ग्रीन कलर आहे, सो ब्लाऊज वगैरे असतंच आपल्याकडे अवेलेबल होऊन जा म्हणजे
आणि त्याचे काठ हे आहेत ना रेड आणि त्यामुळे ते असतंच आपल्याकडे.
हो हो काठ असे आहेत.
हा पदर आहे आणि आतमध्ये बुट असं कोयरे आहे.
हा पदर आहे, हा कोयऱ्या आहेत, कोयऱ्या. तर आता पूर्ण उघडत नाही साडी मी, पण तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये कोणत्या ना कोणत्या. आणि त्यानंतर दोन साड्या मी आईला आणायला सांगितल्या होत्या, तर त्यातली पहिली साडी ही आहे. हे हा, तर त्यातली पहिली साडी ही आहे नारायणपेठ.
नारायणपेठ.
तर अशी बारीक बुट्टी आहे त्याच्यावरती आणि रेड कलरचे काठ आहेत. आई म्हणते की ह्याचा पदर खूप चांगला आहे, तर आता ओपन करून बघूया. आणि फॉल पिको वगैरे सगळं आईने केलंय, करून आणलेलं आहे.
मी धरू का?
खूप छान आहे ग पदर, मस्त आहे.
मस्त
आणि त्यानंतर ही दुसरी एक साडी आहे.
ही जी साडी आहे ती आहे माहेश्वरी सिल्क आणि तुम्हाला माहितीच आहे फेमस अशी यूट्यूबर आहे हाऊस क्वीन, तर ती माझी मैत्रीण सुद्धा आहे आणि तिचा छानसा असा बिझनेस सुद्धा आहे म्हणजे साड्यांचा. तर मी स्पेशली तिच्याकडनं ही साडी घेतलेली आहे आणि तुम्ही जर का तिला पण फॉलो करत असाल तर नक्की तिच्या कमेंट बॉक्समध्ये सगळेजण सांगा की स्नेहाने आज तू तुझ्याकडच्या साड्या व्हिडिओमध्ये दाखवल्या. तर अशी ही साडी आहे आणि स्पेशली मी बनवून घेतलेली आहे. आता जेव्हा नेसेन तेव्हा तुम्ही बघालच. आणि ह्याचं कॉम्बिनेशन जे आहे ते खूप युनिक आहे, असं तिच्याकडे नव्हतं ते ॲक्च्युली, पण ती कस्टम करून देते जशा पाहिजेत तशा. सो ही साडी जी आहे ती मी कस्टम तिच्याकडनं करून घेतली आहे.
हा पदर आहे, छान आहे.
खूपच सुंदर साडी आहे, एकदम मस्त आहे आणि मला जशी हवी तशी आहे. सो धनश्री, तू पण जर का video बघत असशील तर thank you so much. आणि येस, आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या, म्हणजे कपडे आणि सामान म्हटलं तर. तर जस्ट आत्ता सियानाचा क्लास झाला आणि आम्ही आता घरी चाललोय आणि नानी आजोबा आता सगळ्या क्लासला आमच्यासोबत येतात आणि मुलां म्हणजे नातवांचं सगळं क्लासेस वगैरे बघण्यामध्ये त्यांना खूप जास्त इंटरेस्ट आहे, सगळ्याच आजी आजोबांना असतो आणि कसं करतात काय करतात, तर सेम आमच्याकडे सुद्धा तसंच आहे. आणि आता मी घरी चालले, चेतन पण तोपर्यंत ऑफिसमधनं घरी येतील डायरेक्ट आणि आम्ही सगळेजण आता घरी जाऊ. कसं झालं C you class?
I like it so much.
जमतंय का? का मी मदत करू?
बेल्ट लावायचं का? सीट बेल्ट
हम्म.
सगळ्यांनी सीट बेल्ट लावा.
I want to go to karate now.
बरं आत्ता नाही जायचं,
Later.
आत्ता नाही पाठवत बाळा तुला कोणी.
Later.
त्याला वाटतं आत्ता कराटेला जायचं, आत्ता नाही जायचं कराटेला. जस्ट आता सियानाच्या क्लासवरनं घरी आलो आणि आल्या आल्या पहिल्यांदा इथे चहा ठेवलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, चेतन पण घरी आलेले आहेत आणि आता सगळे मस्त बॅकयार्डमध्ये आम्ही चहा एन्जॉय करू. पण आजचा जो video आहे तो मी इथं सेंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.